कवी मनोहरराव मारोतराव भागानगरे यांच्या पुण्यस्मरणार्थ आयोजित राज्यस्तरीय काव्यवाचन स्पर्धेत मी गोविंद शिवराम कुलकर्णी माझी स्वरचित बाप नावाची कविता सादर करीत आहे. जन्मा घाली माय बाप देती संस्कार साधर. जन्मा घाली मायबाप देती संस्कार साधर. संस्कृतीच्या वर्षावात तात वाटोत आधार. संस्कृतीच्या वर्षावात तात वाटोत आधार. कठोरता लावी शिस्त माया अंतरी अपार. कठोरता लावी शिस्त माया अंतरी अपार. जीवनाच्या सफारीत बाप बनतो कपार. जीवनाच्या सफारीत बाप बनतो कपार. असे संयमाचा वारू कष्टकरी अवतारू. असे संयमाचा वारू कष्टकरी अवतारू. शिक्षणाचा असे मेरू कर्तव्याचा कल्पतरू. शिक्षणाचा असे मेरू कर्तव्याचा कल्पतरू. सेवाभाव अंतरात नसे त्याला अवसर. सेवाभाव अंतरात नसे त्याला अवसर. दिसे एकांती चिंतेत सदा शोधे मत्सर. दिसे एकांती चिंतेत सदा शोधे मत्सर. बाप कौशल्याचे तरू करी सर्वांचे पालन. बाप कौशल्याचे तरू करी सर्वांचे पालन. त्याचा वृद्धत्वाचा शाप करा त्यावेळी लालन. त्याला वृद्धत्वाचा शाप करा त्यावेळी लालन. धन्यवाद.